शंकरपाळे कसे पाहिजे, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे आणि बिस्किटासारखे खुसखुशीत मस्त तयार झालेले पाहिजे. अगदी तीन पट फुलणाऱ्या शंकरपाळ्याची रेसिपी आज आपण बघणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि मेजरमेंटनुसार मी पूर्ण तुम्हाला रेसिपी सांगणार आहे. तर चला पुढील प्रमाणे बघूया.
चला तर मंडळी, दिवाळी जवळ आलेली आहे. दिवाळीमध्ये आपण भरपूर प्रकारचे फराळ करतो, पण त्यामध्ये विशेष म्हणजे शंकरपाळी असतात. तर चला भरपूर लेयर्सवाल्या आज आपण शंकरपाळी करणार आहे. तर चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
आज अर्धा किलो मैद्यापासून आज आपण शंकरपाळी तयार करणार आहे. तर चला, अर्धा किलो मैदा मी घेतलेला आहे, पॅकिंगच घेतलेला आहे आणि तो तुम्हाला मी मेजरमेंट कपनुसार मोजून दाखवत आहे. अगदी गच्च दाबून मी मेजरमेंट केलं तर तीन कप आपला आजचा मैदा भरलेला आहे. यानुसार मी मैदा मोजून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही तीन वाट्या ज्या मापाने तुमचा मैदा भरेल त्या वाटे घ्या. त्यानुसारच मी गोडाच्या कोणत्याही पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं की त्याची चव अजूनच मस्त येते, त्यामुळे आवर्जून थोडंसं मीठ घाला. आता तुपाचे प्रमाण एकशे वीस ग्रॅम मी तूप घेतलेलं आहे आणि ज्यावेळेस मी ते पीठ भिजवत होते अगदी मुठामध्ये धरून बघितलं तर एक मूठ अशी मस्त तयार होते. आता साखरेचे प्रमाण बघूया. साखरेचे जे प्रमाण आहे ना ते आपल्याला एकशे सत्तावीस ते दीडशे ग्रॅमपर्यंत घ्यायचे आहे. गोड कमी जादा ज्याची त्याची आवड असते, त्यामुळे आपल्याला ते ज्याच्या त्याच्या आवडीनुसार घ्यायचे आहे. पण कमीत कमी जास्तीत जास्त मी प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि कपाने जर सांगितले तर अर्धा कपापेक्षा थोडंसं जास्त आणि त्याच मापाने आपल्याला पाणी घ्यायचे आहे. आणि पाणी आणि साखर मिक्स करून आपल्याला गॅसवरती एक उकळी येऊन द्यायची आहे. अगदी साखर विरघळेपर्यंतच आपल्याला उकळी आणायची आणि लगेच पाणी खाली घ्यायचं आहे. कोमट पाणी झाल्यानंतर आपल्याला या पिठामध्ये ते टाकून हळवार करत मस्त असं त्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना खूप जास्त घट्ट पण नाही आणि खूप जास्त पातळ नाही, असं मध्यम असं आपलं पीठ तयार झालं पाहिजे. पोळी लाटायला सोपं जाईल यानुसार आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. अगदी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे या पद्धतीनुसार मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. खूप जास्त घट्ट पण नाही आणि खूप जास्त पातळ पण नाही, अगदी पोळी लाटता येईल यानुसार हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आणि शंकरपाळीची पोळी ज्यावेळेस आपण लाटतो त्यावेळेला साईडला आजूबाजूला असं तिला शेप व्यवस्थित येत नाही, त्यामुळे तो नाही आला तरी पण चालेल. पण या पद्धतीनुसार तुम्हाला ती पोळी फोल्ड करायची आहे. अगदी दोन्ही बाजू मी एकत्र तयार केल्या, त्यानंतर दोनदा तिला दुमडून घेतलं आणि या पद्धतीनुसार चौकोनी आकारातच पोळी लाटून घेतलेली आहे. साईडची जी किनार आहे ती खराब आलेली आहे, त्यामुळे मी कटरच्या साहाय्याने अगोदर ती कट करून घेत आहे. अगदी या पद्धतीनुसार आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. आता एकदम मस्त असं प्लेन आपली पोळी तयार झालेली आहे आणि यानुसार तयार झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार चौकोनी शंकरपाळ्याची साईज तुम्हाला जी आवडते त्या पद्धतीनुसार तुम्ही कट करू शकतात.
एकदम सोपी पद्धत आहे, पण चौकोनी शक्यतो सर्वांनाच आवडती म्हणून मी चौकोनी आकारातच तयार केलेला आहे. शंकरपाळे करताना नेहमी परफेक्ट मेजरमेंट, तळण्याची पद्धत, भरपूर काही अशा चुका करतात, त्यामुळे शंकरपाळे भरपूर वेळेस वितळतात किंवा ते खुसखुशीत बनत नाही. पण आज मी ज्या पद्धतीनुसार तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे ती एकदम परफेक्ट आहे. आणि शंकरपाळे तळताना खास एक ट्रिक सांगते. आता आपण शंकरपाळे तळत आहे, मी सुरुवातीला तेलाला ताव आला का तर चेक केलं, त्यानंतर शंकरपाळे तळायला घेते. अगदी मंद आचेवरती मी शंकरपाळे तळ तळून घेत आहे. शंकरपाळे तळताना मध्यम आचेवरती असले तर त्याला भरपूर अशा लेयर्स येतात, थोडासा वेळ जास्तीचा लागतो, पण शंकरपाळे एकदम खुसखुशीत आणि आतमध्ये एकदम मस्त असे पदर सुटलेले तयार होतात, एकदम भारी तयार होतात. मी तुम्हाला दाखवत आहे, हे बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे भरपूर असे पदरमध्ये पडलेले आहे आणि बिस्किटासारखे एकदम खुसखुशीत असे शंकरपाळे आजचे आपले तयार होत आलेले आहे. बघू शकतात एकदम कलर पण किती मस्त आलेला आहे. या पद्धतीनुसार शंकरपाळे केले ना तर ना तुमचे तेलात ते विरघळणार किंवा ते एकदम असे कडक पण बनणार नाही. एकदम खुसखुशीत भरपूर लेयर्स अगदी बिस्किटाप्रमाणेच आपले शंकरपाळे आजचे तयार झालेले आहे. खायला पण तसेच लागतात. आता हळूवार करत मी मंद आचेवरती सर्व शंकरपाळे तळून घेतलेले आहे. आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. मित्रमैत्रिणीत हे व्हिडिओ शेअर करत राहा. भरपूर अशा काही रेसिपी आहे की मी ती तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या दिवाळीला या पद्धतीनुसार खुसखुशीत बिस्किटासारखे शंकरपाळे नक्की करून बघा. तर चला, माझे शंकरपाळे तर मस्त तयार झालेले आहे, खाऊन बघते, एकदम भारी. तर अशीच रेसिपी करा. Bye bye.